सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शिक्षण ही काळाची गरज आहे असं आपण नेहमीच बोलतो आणि हे सत्य देखील आहे. परंतु आज अनेक तरुण तरुणी महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना पुढील उच्च शिक्षणाच्या खर्चाची चिंता त्यांना असते. परंतु त्यांची ही चिंता दूर करण्यासाठी वेल्थ इन्फिनिटी संस्थेचे ग्लोबल हेड विनोद शेडगे आणि त्यांच्या टीम अशा विद्यार्थ्यांकरता शिका आणि कमवाची अतिशय चांगली स्तुत्य संकल्पना घेऊन आलेले आहे. संस्थेचे प्रमुख विनोद शेडगे यांना नेटवर्क मार्केटिंगमध्ये गेल्या सतरा वर्षांचा अनुभव आहे. Mumbai मधील एका सर्वसाधारण कुटुंबात वाढलेल्या विनोद शेडगे यांनी अभ्यास आणि मेहनतीच्या जोरावर उत्तुंग यश संपादन केलेलं आहे. शिकता शिकता लाखो रुपये कमवण्याची सुवर्ण संधी आता विद्यार्थ्यांना त्यांच्या मार्गदर्शनाने मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे वेल्थ इन्फिनिटीमध्ये गृहिणी, जॉब करत असलेले पुरुष, विद्यार्थी हे कुठेही लाखो रुपयांची गुंतवणूक न करता किंवा नोकरी करत असताना किंवा घरी बसून हजारो लाखो रुपये कमवू शकतात, असा दावा विनोद शेडगे यांनी केलेला आहे.
नमस्कार, माझं नाव विनोद शेडगे, ग्लोबल हेड आहे मी wealth infinity global private limited या कंपनीमध्ये. या कंपनीचा मुख्य उद्देश आहे की तरुणांना त्यांची गुणवत्ता म्हणजे स्किल डेव्हलप करून फायनान्शियल एज्युकेशन म्हणजे आर्थिक शिक्षणाच्या माध्यमातून त्यांची प्रगती करणं, त्यांची ग्रोथ करणं. मला खूप आनंद वाटतो की अशा प्रकारच्या प्रोग्रामला लोक जायला कंटाळा करतात, पण आज नाशिककरांनी जो या प्रोग्रामला प्रतिसाद दिला, अख्खा हॉल तुडुंब भरलेला होता, दोनशेपेक्षा अधिक लोक या प्रोग्राममध्ये उपस्थित होते. याच्यावरून हे नक्कीच कळतं आहे की नाशिककरांमध्ये प्रगती करण्यासाठी किंवा नवीन काहीतरी शिकण्यासाठी किंवा स्किल डेव्हलपमेंट करण्यासाठी त्यांची मनाची तयारी आहे आणि ते नक्कीच निर्णय घेतील आजच्या या कार्यक्रमातून. मुळात शेअर मार्केट म्हटलं की काही लोकांच्या गैरसमज भरपूर आहेत. काही लोकांना असं वाटतं की ह्या मार्केटमध्ये लोकांचं नुकसान होतं, पण मग मी असं नाही म्हणणार की लोकांचं नुकसान नाही होत. हो, लोकांचं नुकसान होतं, पण कोणाचं होतं? जी लोकं एज्युकेशन घेत नाहीत, जी लोकं शिक्षण घेत नाहीत, कोणाच्या तरी ह्याच्या त्याच्या सांगण्यावरून मार्केटमध्ये गुंतवणूक करतात आणि मग त्यांना असं वाटतं की अरे बापरे, माझं या शेअर मार्केटमध्ये नुकसान झालं. तुम्हाला जर या मार्केटमधून चांगलं अर्निंग करायचं असेल तर सगळ्यात पहिलं महत्त्वाचं जे खूप गरजेचं आहे ते म्हणजे आर्थिक शिक्षण. जर तुम्ही एज्युकेशन घ्यायची तयारी ठेवलीत तर तुमचं या मार्केटमध्ये करिअर घडू शकतं.
नमस्कार, मी वैशाली लोथे, ह्या प्रीती सोनार मॅडम आणि ह्या हे आकाश पेठळे सर. आम्ही वेल्थ इन्फिनिटीचे फाउंडर मेंबर्स आहोत. वेल्थ इन्फिनिटी हे कंपनी ही पैसे कमवण्याची खूप एक चांगली अपॉर्च्युनिटी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. सुवर्णसंधीच आहे. आपण घरी बसल्या पैसे कमवू शकतो का, आपण जॉब करता करता. त्याचप्रमाणे आपण जर स्टुडंट्स असाल तर अभ्यास करताना सुद्धा तुम्ही हे पैसे कसे कमवायचे हे शिकू शकता, कारण ही एक शैक्षणिक शिक्षण देणारी आपली अपॉर्च्युनिटी आहे, जिथे आपण फॉरेक्स आणि ट्रेड मार्केट शिकणार आहोत आणि हे इतक्या सोप्या भाषेत शिकणार आहोत की आपल्याकडे दहा बारा वर्षाची मुलंसुद्धा ट्रेडिंग करू शकतात. इतक्या सोप्या पद्धतीने आपण हे सर्व इथे शिकणार आहोत आणि त्याच्यातूनही पैसे कमवणार आहोत. नाशिकमध्ये झालेल्या सेमिनारला खूप उत्स्फूर्त प्रदेश प्रतिसाद होता लोकांचा आणि खूप चांगल्या जॉईनीज नाशिकमधनं येत आहेत आणि नाशिकची मुलं जी यूथ आहे ते खूप चांगल्या प्रकारे ह्यामध्ये ट्रेडिंगला सुरुवात केलेली आहे त्यांनी आणि त्यांना खूप चांगला सक्सेसही मिळत आहे. त्याचप्रमाणे महिलासुद्धा ह्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि आमच्याकडे पैसे कमवण्याची संधी सुरूच झालेली आहे. म्हणजे आम्ही वीस दिवसांमध्ये ऐंशी ऐंशी हजार रुपयेसुद्धा अर्निंग घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आता उद्या एक सेमिनार आहे जो रत्नागिरीला होणार आहे. असं प्रत्येक जिल्ह्यांमध्ये आपले प्र सेमिनार्स चालू आहेत.
एन एल पी म्हणजे न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्राम, ब्रेनची भाषा, म्हणजे तुमच्या ब्रेनमध्ये काय चाललंय ते समजतंय. डोंट वरी, आता काही सांगणार नाही. सो आज ज्या प्रोग्रामबद्दल आपण इथे आलेलो आहोत ऐका ऐकण्यासाठी, मला खात्री आहे तुम्हाला कोणी ना कोणीतरी याच्याबद्दल माहिती दिली असेल. I guess तुम्ही सोशल मीडिया थ्रू आलेला असाल, काही जण जे पॅम्पलेट्स डिस्ट्रीब्यूट केले होते त्याच्या थ्रू आले असतील, काहींना खूप जवळच्या मित्रमैत्रिणी किंवा नातेवाईकांनी इथे इन्व्हाइट केलं असेल. इन्व्हाइट केल्यानंतर तुम्हाला सांगितलं असेल की असा असा एक प्रोग्राम आहे जिथे आपल्याला शिका आणि कमवा अशी कॉन्सेप्ट आहे. आणि कमवा म्हटल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं की आपण थोडं का होईना एक आपल्याकडे एक्स्ट्रा सोर्स ऑफ इन्कम असणं गरजेचं आहे, मग ते लेडीज असेल किंवा जेंट्स असेल.
दरम्यान ही संकल्पना समजवण्यासाठी गेल्या शनिवारी चौदा तारखेला नाशिकमध्ये संस्थेचे ग्लोबल हेड विनोद शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली C M C C S college या ठिकाणी एका सेमिनारचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या सेमिनारमध्ये network marketing, stock market, forex मार्केटमध्ये पैसे कसे कमवायचे याचे मार्गदर्शन विनोद शेडगे यांनी केले. तसेच बेसिक ते advance stock market, forex market course आणि आजकाल स्मार्टफोन सर्वांकडे असतो याचा फायदा घरी बसून पैसे कसे कमवायचे हे वेल्थ इन्फिनिटीकडून उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले. Global head Vinod Shedge, C E O Prashant Salunke, Pravin Khatate या संस्थेचे कार्य उत्तमरित्या सांभाळत आलेले आहे. Mumbai, नागपूर, नाशिक, कोकण, पुणे, दिल्ली, हैदराबाद असे पॅन इंडिया काम सुरू आहे अशी माहिती वेल्थ इन्फिनिटीच्या फाउंडर मेंबर योगिता सनस आणि वैशाली मोटे यांनी दिली. सेमिनारमध्ये ब्रँड अँबॅसिडर मनोज सांगळे, आकाश पेखळे, अंजली महाले, प्रीती सोनार, पूर्वा मोरे, प्रतीक्षा शिंदे, मानसी भदाणे तसेच मोठ्या संख्येने महिला पुरुष उपस्थित होते. अनेक विद्यार्थ्यांनी संस्थेच्या कामाचे कौतुक देखील केले.
Deepak Pagare, Nashik news, Nashik.